महिला व मुलगी बेपत्ता झाल्याची दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल. माण तालुक्यातील दहिवडी येथील पोलीस स्टेशनमध्ये एक 18 वर्षीय मुलगी व एक विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल झाली आहे. मुलगी दहिवडी ST बस स्थानकातून बेपत्ता झाली आहे, तर महिला बिदाल येथून राहत्या घरातून बेपत्ता झाली आहे. या प्रकरणी मुलीच्या आजीने तर महिलेच्या पतीने दहिवडी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास दहिवडी येथील ST stand परिसरातून राधिका चंद्रकांत लांडगे, वयवर्ष 18, राहणार आटपाडी, तालुका आटपाडी ही बाथरूमला जाऊन येते असं सांगून निघून गेली आहे. ती अद्यापर्यंत आली नसल्याची तक्रार तिची आजी ताराबाई साहेबराव यादव, राहणार वरकुटे मलवडी यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. अधिक तपास ASI Sandeep Khade करत आहेत. तर बिदाल येथून विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार दिनांक 27 डिसेंबर रोजी दाखल झाली आहे. दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास बिदाल गावच्या हद्दीतून जयश्री अशोक मदने, वयवर्ष 45 ही शौचालयात जाते असे सांगून निघून गेली आहे. ती अद्यापर्यंत आली नसल्याची तक्रार तिचा पती अशोक सदाशिव मदने यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे.